कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेणमधून एक मोठी बातमी समोर येते. आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. राजीव गांधी पंचायती राज संघटना राष्ट्रीय महासचिव आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांनी सत्ताधारी पक्षावर गंभीर आरोप केले आहेत. म्हात्रे यांच्या म्हणण्यानुसार आचारसंहिता लागू असतानाही पेण शहरातील राजू पोटे मार्गावर आणि इतर काही भागातील रस्त्यांवरील खड्डे भरण्याचं काम सुरू होतं. 24 नोव्हेंबरच्या रात्री हे काम सुरू असताना घटनास्थळी रोड रोलर आणि खडी भरलेला डंपर आढळला. मतदारांना आकर्षित करण्यासाठी हे विकास काम करण्यात आल्याचा आरोप म्हात्रे यांनी केला आहे. या प्रकाराने आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचं म्हटलंय. निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी शेजाळ, प्रशासकीय अधिकारी गणेश सिंह ठाकूर आणि API Nilesh Rajput यांच्यासह आचारसंहिता पथकानं यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नंदा म्हात्रे यांनी केली आहे. या घटनेमुळे पेणमधील राजकीय वातावरण तापलंय.
मध्ये 25 नोव्हेंबर 2025 रोजीच्या रात्री 2 वाजता अत्यंत निंदाजनक प्रकार घडला, तो म्हणजे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला. माझ्या हातामध्ये भरारी पथकाचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये पेणमधले जे खड्डे भरले जातात ते खड्डे भरण्यासाठी जे मटेरियल वापरलं गेलं त्या डंपरमध्ये आपले भाजपचे आमदार रविशेठ पाटील, भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिरुद्ध पाटील यांचा बॅनर असलेला हा डंपर होता आणि त्या डंपर मधून आणलेल्या मटेरियलने खड्डे भरण्यात येत होते. भरारी पथकाने त्याचा व्हिडिओ केलाय, त्याचा रिपोर्ट निवडणूक अधिकाऱ्यांना केलेला आहे आणि या प्रकरणी चौकशी करून FIR दाखल व्हायला पाहिजे होती, ती अजून झालेली नाहीये. माझी पेणच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तातडीने या मंडळींवर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्हाला या निवडणुकीमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून हा न्याय हक्काची लढाई लढावी लागेल.